कृषी मंत्री माणिकराव कोकट यांचा विधानसभेच्या सभागृहामध्ये जंगडी रमी खेळताना व्हिडिओ आल्याचं समाज माध्यमा दिसून आलं जर हा व्हिडिओ खरा असेल तर मग मला आता कळतंय की ज्यावेळेस मी विधानसभेच्या सभागृहात लक्षवेधीच्या माध्यमातनं सरकारकडे विनंती केली होती की जंगली रमी ऑनलाईन गेमच्या माध्यमातनं अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत अशा गेमवर बंदी आणावी महाराष्ट्रात तेलंगणा सारख्या राज्याचं उदाहरण दिलं होतं परंतु मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे बोट दाखवून आपण असं आश्वासन दिलं लाखो संसार उद्ध्वस्त होत असताना जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही पण का दाखवलं नाही हे मला आत्ता लक्षात देत आहे का त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं आहे मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय बोगस बियाणं खता मोठा प्रश्न तयार झालेला आहे दुसऱ्या बाजूला कैलास मोदी सारख्या एका निवृत्त अधिकारी कृषी विभागात जे इम्पॅनमेंट असतं ठिबक असेल प्लास्टिक पेपर असेल हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते कोणासाठी जमवली जाते मग एक जंगली रमी खेळण्यासाठी जमवली जात नाही ना हा प्रश्न मला पडलेला आहे त्यामुळं आता तरी म्हणजे एका बाजूला रोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि जर कृषी मंत्री सभागृहात ज्या ठिकाणी सर्वसामान्य ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सभागृह असतं अशा ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तरी महाराष्ट्राचं दुर्दैवी अपेक्षा कुठला असू शकतं त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी राजीनामा घ्यावा आणि पार्टी विथ डिफरन्स आपण जे सांगता हे सिद्ध करून दाखवावं असंच मला वाटतं